चॅनलमध्ये @Shubhada999मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आजचा विषय काय आहे? कष्टाला पर्याय नाही. थांबा आता. ठीक आहे. कष्टाला पर्याय नाही असा आपला आजचा विषय आहे. तर आजचा विषय असा आहे, तर याच्यामध्ये जे कोणी याल तर तुम्हाला सांगते की तुम्ही MLM company करता, कोण तुम्ही सेल्स करता, कोण काय करतो. मला आत्ता मेसेज आला एक जणाचा, मी तर पडदा लावूया का, म्हणजे आपल्याला ऊन पडणार नाही. एक This will be better. Okay. So कष्टाला पर्याय नाही. तुम्ही MLM करा, सेल्स करा, marketing करा, job करा, business करा, काहीही ऑप्शन नाही कष्टाला. कष्ट हे करावेच लागतात. की तुम्हाला कोणतरी एक डबुलं देईल, लाखभर रुपये दिलेत, चल कर business, असं म्हणून पैसे जे मिळतात ना, त्याची खरं सांगू का व्हॅल्यू काहीही राहत नाही. बरोबर ना? झिरो व्हॅल्यू राहते. आणि याच्यामध्ये कोणीही याच्यामध्ये रेअरली असतील, बट यश मिळतंच अशी शाश्वती नाही आहे, व्हॅल्यू राहत नाही. आता तुम्ही म्हणाल असं सांगतेस तर मग अंबानीची मुलं कशी पुढं जात आहेत? वळण पाहिलं का अंबानीच्या मुलांचं? त्यांना ठराविक पॉकेट मनीमध्ये त्यांना त्यांचा गुजारा करायला लागतो. ठराविक गोष्टींची लिमिट्स असतात. तुम्ही त्यांच्या स्टोरीज वाचता का? तसं असतं. तसं आपण करतो का? नाही, मीच करत नाही. मी एक पालक म्हणून मीही गाढव ठरले. माझ्या मुलाचा मी अति लाड केला असं सगळे म्हणतात, पण त्याला माझी परिस्थिती होती तेवढा मी नक्कीच केला त्याचा लाड. ऑब्विसली एकच बाळ होतं म्हटलं तर मी लाड करणारच. पण तो अति होतो लाड असं म्हटलं जातं. मग अशा वेळी कसं होतं, मुलं लाडवली जातात, कष्ट करून नको असतं, आयते पैसे हवे असतात. किंवा मग जनरेशन अशी तयार होते की मागून पैसे मिळतात, मग असंच आपण जगूया, अशीच एक मानसिकता तयार होते मुलांमध्ये. खरं आहे ना?
मग अशाच मग ह्याचा गॅप तयार होतो की वैचारिक एक दरी निर्माण होते. आणि जी तरुण मुलं आहेत, आता बघितलं की मी माझ्या लहानपणापासून मी बातम्या जे वाचते, तर माझ्या लहानपणापासून मी पाहते की जे गुन्हेगारी क्षेत्रामध्ये जो वयोगट येतो, तर तो वयोगट सर्वसाधारण टीनेजचाच दिसलेला आहे. म्हणजे आपण जे म्हणतो की शिवाजी महाराजांच्या वेळी, शिवाजी महाराजांनी जेव्हा इतिहास रचला, सुरुवात केली, तेव्हा ते पण टीनेजमध्येच होते. मग ते जर चांगलं करू शकतात, हे गुन्हेगारी क्षेत्रात वळणारी मुलं ही टीनेजचीच का आहेत? तर ह्यांना ही जाणीव नाही आहे. त्या मुलांना हे कुठंतरी बिंबवलं जायला पाहिजे की त्यांना ती जाणीव लवकर आली पाहिजे टीनेजमध्ये की माझ्यावर ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे, मला हे करावं लागणार आहे. मग जी मुलं गुन्हेगारी क्षेत्राकडे जातात ते शॉर्ट टर्म शॉर्टकटमध्ये पैसा मिळवण्याच्या मार्गावर जातात. सो कष्टाला पर्याय नाही, म्हणून हे त्यांना शिकवलं गेलं पाहिजे. तर ते आपल्या आचरणातून आले. आता चालेल, आता आपला विषय काय आहे? तुम्ही म्हणाल हे काय चाललंय, हे नक्कीला सांगायचं आहे काय? तर तुम्हाला मी let me explain. तर विषय असा आहे की जो कष्टाला पर्याय नाही मी म्हणतेय, तर आपली प्रत्येकाची एक स्टोरी असते, प्रत्येकाचं एक स्ट्रगल असतं ऑब्विसली. तर या स्ट्रगलमध्ये आपण स्ट्रगल करताना किंवा आपण जे काय काम करतो, समजा इझिली मिळालं ना, that's good, जर तुम्ही स्मार्ट असाल तर, किंवा लकीली काय असेल ते. तर याच्यामध्ये की तुमच्या जे कष्टाचं आहे, जे तुम्ही जर खरं लगेच सक्सेस झाला असाल तर ते वाटायचं नाही. आता काही जणांना यश नाही येत. एक सॅटिस्फॅक्टरी जो फॅक्टर असतो, सॅटिस्फॅक्शनचा फॅक्टर. आता फॉर एक्झाम्पल मी खूप जॉब केले, म्हणजे मला तर माझे वेल विशरसुद्धा म्हणतात, अगं बाई तुझं काय चाललंय, आणि जे खूप जवळचे ते म्हणतात किती 50 नाटक 50 करते उद्योग, हिचा हा धंदा असतो, हिचा तो धंदा करते, ती हा जॉब करते, तो जॉब करते. माझं घर चालवता का मग तुम्ही? नाही ना. सो मला सांगायचं इतकं की तुमचा घर किंवा तुमचा वैयक्तिक जो काय कन्सर्न आहे, वैयक्तिक बरेच आपापल्याला एक जबाबदाऱ्या असतात, काय असतं, सो त्या कंप्लीट होण्यासाठी तुम्ही जगण्यासाठी जे जे तुम्हाला शक्य आहे ते ते तुम्ही करणं हे क्रमप्राप्त आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर जे जे तुम्हाला शक्य होईल ते ते करणं गरजेचं आहे. तुमचं घर तर चालवायला कोण येत नाही, केव्हाच नाही. सो असं काही स्वतःच्या मनात नाही आणायचं किंवा एका ठिकाणी जाऊन कुठं डिससॅटिस्फाय नाही व्हायचं की आता काय करू, की मी नाही करू शकत आहे, मी सक्सेस नाही होत आहे या गोष्टीमध्ये. सो खचून नाही जायचं किंवा लोक काय म्हणेल ह्याचाही विचार करायचा नाही. आपला आपण step by step, step by step करत राहायचं. माझं सांगाल तर मी तकरीबन 10 ते 12-15 जॉब झाले असतील माझे. बिझनेसचे मी ट्राय करते. माझं क्लासेस पण मी घेते. लॅबचं पण मी जॉब केला आहे, लॅबोरेटरीचा, मेडिकल लॅब टेक्निशियनचा तो केला. बिझनेस करते, एक्सपिरियन्स घेते. शिक्षण म्हणजे जे तो अनुभव कधीच वाया गेला नाही आहे. स्वतः मला माझ्या यूट्यूबवर बघा, मी प्रत्येक बिझनेस, एखादा बिझनेस डेव्हलप करण्यात पण माझ्या धमक आहे. अकाउंटचा एक्सपिरियन्स आहे मला तकरीबन 15 एक वर्षाचा. मी आता सेल्समध्ये फोकस केला आहे. तसेच सेल्समध्ये बिझनेस हेड म्हणून बघायचं आहे, सेल्स हेड बघायचं आहे. स्वतःची एक बिझनेस शाखा चालू केली आहे मी. सो हा जो सतत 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 क्रियाशील कार्य करत राहायचं, कष्टाला पर्याय नाही, हा एक मंत्र जेव्हा आपल्या हातात येतो. MLM केलं, marketing स्वतः मी केलं, मी किती डुबले किती MLMमध्ये. सो MLM वाईट आहे असं म्हणता येत नाही. तुम्हाला तुमची तत्व बाजूला ठेवून MLM करावं लागतं. आणि माझा प्रॉब्लेम असा झाला की तिथं दिसणं असण्यापेक्षा दिसणं जिथं महत्त्वाचं आलं तिथं मी MLM थांबवलं. मला नाही पटायचं ते कोट वगैरे घ्या, ते कोट घाला, मग ते जा, मग किंवा चेअरअप करा, मग या आणि मग पुढच्यांना तयार करा ते लेग्स. खूप मला तयार झाले टीम माझ्या, मी 3-4 MLM केल्यात, एक नाही. तर एकामध्ये पैसे डुबले, दुसऱ्यामध्ये पैसे डुबले, तिसऱ्यामध्ये पैसे डुबले, चौथ्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट केले, पण ते माझ्याच उपयोगी आले, म्हणजे मी स्वतःसाठी यूज केले. सो असे बरेच हे झाले MLM कंपन्यामध्ये सुद्धा, पण थांबले नाही. Let go. जे झालं ते तिथल्या तिथं सोडायचं. नवीन पर्याय काय? रडत बसायला वेळ नाही, रडत बसायला वेळ नाही. आपल्याकडे लगेचच कष्ट कष्ट आपल्याला माहिती आहे आपल्याकडे कला आहे, हे नाही ते, ते नाही ते, काहीतरी चाललंय. बिझनेसमध्ये मेसचं चालवून पाहिलं, म्हणजे एक ना धड भराभर चिंध्या असं नाही म्हणता येणार तुम्हाला. प्रयोग केले जातात की मेस झाली, ट्युशन झाली, पॅन कार्डचं वगैरे तर करते, ते चाललेले असतंय. पण त्याच्यातून काय झालं की मला सर्व म्हणजे सर्व सार्वभौम ज्ञान आलं, सगळ्या बाजूचं, सगळ्या क्षेत्रातलं ज्ञान आलं आणि त्याचा मला बेनिफिट झाला. आता बेनिफिट असा झाला की आपण एक युनिव्हर्सिटी म्हणतो ना, आपण एक व्यक्तिमत्व आपण घडवू शकतो. थोडंफार कायद्याचं इतकंच चांगलं ज्ञान आलं एवढ्या महिन्याभरात तर. म्हणजे तुम्ही सतत काहीतरी करत राहा, तुमच्यात काहीतरी करण्याची क्षमता हवी आहे. आणि असं कधी खचून नाही जायचं की मी एवढं सगळं करतोय तर मला यश येत नाही आहे, मी एवढं करतोय. जिथं सेल्फ रिस्पेक्टचा विषय येतो तिथे थांबणं गरजेचं आहे. ते I also agree for that. तर मीही तिथं थांबले.
पण कसं होतं की कॉर्पोरेट लाईफमध्ये काही वेगळं असतं, नॉर्मल लाईफमध्ये काही वेगळं असतं, असलं काही नाही आहे. रूल सगळे सारखेच असतात, शेवटी दोन पायाचा माणूसच. मला जेव्हा खटकतं की मला जेव्हा पटत नाही की नाही बाबा हे चुकीचं आहे, हे सांगतायत हे, म्हणजे माझं म्हणणं असतं की मी समोरच्या माणसाला तोपर्यंत व्हॅल्यू देऊ शकते. बोले तैसा चाले. माझं ते यूट्यूबच्या हेच आहे, मी डिस्क्रिप्शनमध्येच ठेवले की मला जो सांगतो तो माणूस तसं वागतोय का हे मी तपासून पाहते. आणि या सगळ्या लाईफच्या एक्सपिरियन्समधून एकच नियम मला कळला की कष्टाला पर्याय नाही. जोपर्यंत तुम्ही कष्ट करताय तोपर्यंत तुमचे हात पाय चालू आहेत, तोपर्यंत तुम्हाला व्हॅल्यू आहे. सेल्फ रिस्पेक्टने राहणे, स्वाभिमानानं राहणे केव्हाही चांगलं. तुम्ही करोडपती असाल, तुम्ही जहागीरदार असाल, तुम्हाला पैशाची गरज नसू दे, तरीही लहान वयामध्ये मुलांना कष्टाची सवय लावणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. तुमची मतं नक्की सांगा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. काय वाटतंय तुम्हाला? आता हे महादेव वाघमारे नमस्ते. निसर तन्मय तंत्राय WW Vivek work video नमस्ते. अजून कोण बोलतंय? तर तुमची मतं काय आहेत ती मला सांगा. तुम्ही कुठून पाहताय हा व्हिडिओ? मी लाईव्हला येत असते मधून अधून. तर कष्टाला पर्याय नाही हे तुम्हाला कसं वाटतंय आणि तुम्ही सहमत आहात का ह्या विचारांशी? आयुष्यामध्ये प्रत्येकाची एक स्टोरी असते. ऑब्वियसली माझी एक स्टोरी, पण ह्या स्टोरीमध्ये माझं लाईफसुद्धा एक असं छान कादंबरी लिहिण्यासारखं आहे. पण म्हणजे हे असंच धडपड, सतत सतत धडपड धडपड, थांबायचं नाही. म्हणजे एक नदीचा उगम होतो, त्यानंतर त्या नदीच्या डोक्यात काय, मला समुद्रापर्यंत पोहोचायचं आहे, मला मध्ये आधे अलिप्त व्हायचं, गुप्त झाली का कुठली नदी, कधी ना कधी कुठं ना कुठं त्या समुद्रापर्यंत पोहोचली, त्या स्वतःच्या निश्चित ध्येया ठिकाणी पोहोचली. आणि त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी नदी सांगत नाही मला असंख्य अडथळे आले. त्या नदीनं थांबायचं नसतं, त्या नदीनं कारणं नाही द्यायची. ती नदी कारणं देते का की अडथळा आला, डोंगर आलाय, दरी आली मध्ये, की खूप मोठा चढ आहे, खूप मोठे उतार आहेत, खूप मोठे पर्वत आहेत, खूप घाण आहे. नाही, नदीचं काम काय आहे? वाहणं. सो तुमचं आयुष्य एका ठिकाणी येऊन काय बघा, तुम्हाला यश येणं, पराभव येणं, म्हणजे लगेचच समुद्रापर्यंत नदीनं पोचणं, हा त्या नदीचा प्रवास कुठून आहे, कसा ठरतोय, कशी वळणं येत आहेत, जेवढे पहाड तिच्या, जेवढे डोंगर तिच्या आयुष्यात येतील, ऑब्व्हियसली तिची तेवढी वळणं असणार आहेत आणि तिला तो रस्ता पार करायला वेळ लागणार आहे. सो आयुष्यही असंच असतं. तुम्ही कष्ट करायचे थांबवू नका, खचून तर मुळीच जाऊ नका की तुमचं कर्ज होऊ दे, काय होऊ दे, काय होऊ दे, काय ना काय. जग काय म्हणेल, जग येत नाही घर सांभाळायला, कुटुंब सांभाळायला, तुमचं घर सांभाळायला जग येत नाही. आपली फॅमिली माझ्या जबाबदारी, माझी जबाबदारी काय आहे ती मी पूर्ण करतोय का, ह्याची ज्याला जाणीव आहे तो कष्टाला, त्याला माहिती असतं कष्टाला पर्याय नाही. आणि या गोष्टीतून ह्याच मुद्द्यावर तुमचं काय मत असेल तुम्ही नक्की सांगा. खूप दिवसापासून हा विषय मला लिहायचा होता, मांडायचा होता. आज ती योग्य संधी आली आणि बरेच व्ह्यूज आता चांगलेच वाढायला लागलेत माझे लाईव्हला. सो खूप खूप धन्यवाद तुमचे, मनापासून मी आभारी आहे की तुम्ही आवर्जून येताय लाईव्हला, चार शब्द काही माझे ऐकता, सहमत असता आणि खूप छान वाटतं मला तुमच्यासोबत शेअर करून माझे काही विचार. म्हणजे मी कोण महान नाही आहे, मीही स्ट्रगलिंगच आहे, लेडीज, वर्किंग वुमन आहे, एक आई म्हणून आहे. बरेच बरेच व्हिडिओ मी बनवत असते, बऱ्याच विषयांच्यावर बनवलेले आहेत. बिझनेस ज्यांचा आहे त्यांना मी हेल्पलाईन घेऊन येत असते, संस्कार वर्ग घेत असते. जे जे जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तेव्हा ते करत असते. मला विचारतात तुझ्याकडे एवढा वेळ कसा? सगळ्यात पहिली गोष्ट, मी फोन घेत नाही, मी फोन कोणालाही करत नाही, त्यामुळं मी व्हॉट्सअपवरच असते. त्यामुळं व्हॉट्सअप केल्यामुळं खूप वेळ वाचतो, जेवढ्याच तेवढं बोलणं होतं आणि एका वेळी आपण 10 जणांशीही बोलू शकतो. सो असा विषय आहे. माझा वेळ वाचणे, मला वेळ वाया घालवायला आवडत नाही. हा माझा प्लस पॉईंट म्हणा, माझा इगो म्हणा, तुम्हाला काय योग्य वाटेल ते म्हणा. पण आयुष्यानं एक शिकवलं आहे मला की कष्टाला पर्याय नाही. तुमचे हातपाय चालले तोपर्यंत तुम्ही कष्ट करा. त्यामुळं बेनिफिट असा होतो, तुम्ही फिट राहता, चार पैशासाठी तुम्ही कोणावर अवलंबून राहत, फिट राहता, चार पैशासाठी तुम्ही अवलंबून राहत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमची तुमच्याकडं सेल्फ रिस्पेक्ट असते, एक कॉन्फिडन्स लेवल असते. माझं मी करतोय, चल <laughs> गमतीनं म्हणते, but this is the fact. आणि हे आपण करू तर आपली मुलं शिकतील.
आता माझा बाबा, माझा बाबू करत बसल्यास अर्थ नाही. मी स्वतः माझ्या मुलाला गेली 2 वर्ष, मागच्या मागच्या वर्षी नाहीच, त्याच्या मागच्या वर्षी कपडे जेव्हा घेतले तेव्हा त्याला सांगितलं, 18 वर्ष कंप्लीट झाले, आता तुला मी काही घेणार नाही. स्वतःच्या मोबाईलचा रिचार्ज, स्वतःच्या कपड्याचा खर्च त्याचा तो करतो, मी त्याचा करत नाही. 18 कंप्लीट झाल्यापासून आता 19 म्हणजे 1 वर्ष झालं मी त्याचा कोणताही खर्च करत नाही. आता त्याला 2 टाईमचा अन्न जेवणाचाही खर्च त्याचा त्यालाच करायला लागणार आहे. टीनेजमध्येच मुलांना ही ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे. तुम्ही गरीब असा, तुम्ही जागीरदार असा, हा this is the point. Otherwise मुलं शॉर्टकट शोधून अवघड काम होते. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद. तर तुम्ही आज लाईव्ह आलात, लाईक केल्याबद्दल, सबस्क्राईब केल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.